दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी माननीय सुभाष लाड सरपंच गोळवण डिकवल कुमामे यांनी अशी माहिती दिली की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव कार्यक्रम अंतर्गत चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी आठ वाजता कार्यालय गोळवण येथे गोळवण गावचे ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक माननीय डॉक्टर श्रीकांत धार पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी ग्रामपंचायत गोळवणीच्या वतीने डॉक्टर श्रीकांत धार पवार यांचा शपथ सत्कार करण्यात आला तसेच ग्रामपंचायत गोळवण व प्राथमिक आरोग्य केंद्र गोळवन यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते शुभ हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमास जिल्हा बँक सिंधुदुर्गच्या कुडाळ शाखा व्यवस्थापक माननीय सौभाग्यवती प्राची नाईक मॅडम माननीय डॉक्टर श्रीकांत दार पवार माननीय श्री प्रल्हाद नाईक प्राथमिक आरोग्य वैद्यकीय साखर डॉक्टर पाटील मॅडम प्राथमिक आरोग्य केंद्र येथील सर्व कर्मचारी तसेच गोळवण कुमामे डिकोल माननीय सरपंच श्री सुभाष लाड उपसरपंच श्री साभाजी गावडे ग्रामपंचायत सदस्य श्री विरेश पवार शरत श्री शरद मांजरेकर सौभाग्यवती प्राजक्ता श्रीमती एकादशी गावडे सौभाग्य श्रीयुत श्री बाळाराम परब श्रीमती करुणा राणी श्रीयुत रामकृष्ण नाईक श्रीयुत दत्ताराम परब तसेच श्रीयुत आप्पा घाडी श्री भाई चिरमुले श्री विठल तळवडेकर श्री मनोज चव्हाण सिदेश पेडणेकर गोळवन रिक्षा संघटनेतील सर्व कार्यकर्ते आदी उपस्थित होते रक्तदान शिबिरामध्ये सुमारे पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले तसेच सदर रक्तदान शिबिरास गोळवन रिक्षा संघटनेचे खूप चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाले सर्व रक्तदात्यांचे माननीय सरपंच श्री सुभाष लाड यांनी जाहीर आभार व्यक्त केले आहेत